अखंड मराठा समाज आणि मराठा सोयरीक संस्था यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित एकशे दोनावा राज्यस्तरीय मोफत मराठा वधूवर परिचय मेळावा नाशिकरोडला कदम लॉन्स या ठिकाणी उत्साहात पार पडला. कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला हार अर्पण आणि दीपप्रज्वलन करून करण्यात आली. या प्रसंगी त्र्यंबकराव गायकवाड, निवृत्ती अरिंगळे, आयोजक रमेश धोंगडे, रामकृष्ण कदम, शरद जगताप यांच्या हस्ते शुभारंभ झाला. मराठा सोयरीक संस्थेनं आजवर एकशे एक यशस्वी वधूवर मेळावे आयोजित केलेत. हा एकशे दोनावा मेळावा ठरला. संस्थेच्या माध्यमातून पाच हजारापेक्षा अधिक विवाह जुळले असून त्यापैकी पाचशे सदुसष्ट विवाह हे विधवा, विधूर आणि घटस्फोटितांमध्ये पार पडले आहेत. ही या संस्थेची उल्लेखनीय कामगिरी आहे. कार्यक्रमासाठी मराठा सोयरीक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष अशोक पांडुरंग कुटे, जगदंबा फाउंडेशनचे अध्यक्ष गणेश शिवाजी लंघे, जनसेवक डी जी पाटील, विशेष कार्यकारी अधिकारी शरद जगताप, डॉक्टर संजय कुमार गायधनी, विकास भागवत, शिवाजी हंडोरे, योगेश पाटील, धनंजय घोरपडे, ज्ञानेश्वर कवडे, प्राध्यापक राजाराम मुंगसे, प्र डॉक्टर प्रतापराव कोठावळे, चंद्रभान मते आणि दीपाली चव्हाण हे मान्यवर उपस्थित होते. मेळाव्यामध्ये राज्यभरातील उच्चशिक्षित वधूवर आणि पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आठ विवाहस्थळांवर जुळले असून या ठिकाणी दहा ते बारा विवाह पुढील काही दिवसांमध्ये जुळण्याची शक्यता असल्याचं आयोजक रमेश धोंगडे यांनी सांगितलं.
आम्ही आता पाटील सरांनी सांगितलं की आपण कुठेतरी समाजाचं देणं लागतं आणि मराठा समाजासाठी काहीतरी करावं असं आम्हाला रामकृष्ण भाऊला आणि मला वाटलं आणि आम्ही कुटे सरांचं हे निमंत्रण स्वीकारलं. म्हटलं ठीक आहे, आम्ही जागा उपलब्ध करून देऊ, बाकीचं नियोजन करू, तुम्ही बाकीचं कार्य. कुटे सर म्हणजे कुटे सरांच्या बाबतीत सांगतो की नोकरी करून ते शिक्षक आहे, पण मराठा समाजासाठी त्यांची तळमळ आहे. भुसे साहेब या ठिकाणी येणार होते, अत्यंत दुर्दैवी अशी घटना त्या ठिकाणी घडली. चांदवडपर्यंत साहेब त्या ठिकाणी आले आणि त्यांच्या एकदम जवळचा कार्यकर्ता नानासाहेब म्हणून त्यांच्या पंधरा वर्षाच्या मुलीला शॉक लागला आणि ती ऑन the spot त्या ठिकाणी ऑफ झाली आणि दादासाहेबांना तिथून परत दाभाडीला जावं लागलं. म्हणून त्यांनी फोनवर आपल्याला सर्वांना शुभेच्छा दिल्या. निश्चितच ह्या मेळाव्यातून जास्तीत जास्त आपले आमचा प्रयत्न तोच असणार आहे की जास्तीत जास्त आपण या वधूवरांचं मिलन या ठिकाणी व्हावं, हीच आमची परमेश्वर चरणी प्रार्थना राहणार आहे. आणि आई वडिलांना मी विनंती करतो की आपण पण कुठेतरी आता कॉम्प्रोमाइज करा, कारण अत्यंत कारण मुली खूप शिकल्या आहे, म्हणजे आता मुलं कमी शिकलेले आणि मुलींचं एज्युकेशन इतकं काही काही पंधरा लाख पॅकेज आहे, वीस लाख आहे, पंचवीस लाख आहे, त्यांची अपेक्षा तशीच आहे की मला तसाच मुलगा हवाय. आणि त्या स्थितीमध्ये म्हणजे असं होऊ राहिलं की मुलीच्या अपेक्षा असतात, मुलाच्या काही मुलांच्या अपेक्षा असतात, पण ह्या ठिकाणी कुठेतरी आपण कॉम्प्रोमाइज केली पाहिजे.
सर्व बंधू भगिनी, सर्वप्रथम तर मी आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. मला माहिती आहे, आदरणीय आर डी धोंडगे साहेबांनी मला या मेळाव्याला येण्याचं निमंत्रण दिलेलं होतं. काही परिहार्य कारणास्तव मी येऊ शकत नाही, परंतु आपल्या सर्वांना मी या निमित्ताने शुभेच्छा देतो. मला माहिती आहे की आजच्या या वधूवर परिचय मेळाव्याच्या माध्यमातून येणाऱ्या काळाच्या वधूवराच्या शुभगाठी त्या ठिकाणी निश्चितपणे बांधल्या जातील. त्या सर्वांना शुभेच्छा देतो. त्यांचं सर्वांचं भावी आयुष्य सुख समृद्धीचं भरभराटीचं जावं अशी प्रभूचरणी प्रार्थना करतो. या कार्यक्रमाचे मुख्य आयोजक माननीय आर डी धोंगडेजी, माननीय रामकृष्ण कदमजी, माननीय अशोकजी कुटे, त्याच्यासोबतच डी जी पाटील, शरदजी जगताप, संजय कुमार गायधनी, धनंजयजी घोरपडे या सर्वांचं मी अभिनंदन करतो की त्यांनी हा अतिशय स्तुत्य उपक्रम या ठिकाणी आयोजित केला. बऱ्याचदा असं होतं की कदाचित आपल्या अगदी परिचयामध्ये पण स्थळ असतं, परंतु आपल्याला त्याची माहिती होत नसते आणि अशा या परिचय मेळाव्याच्या माध्यमातून अनेकदा चांगले संबंध त्या ठिकाणी निर्माण होत असतात आणि म्हणून हा एक स्तुत्य कार्यक्रम या सर्वांनी आयोजित केला, त्याबद्दल त्या सर्वांचं अभिनंदन आणि आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो.
कुटे सरांच्या माध्यमातून हा मेळावा नाशिक रोडमध्ये घडला होता आमच्या लॉन्सवरती, आणि त्यावेळेस पण आपण लॉन्स मोफत दिला होता मेळाव्यासाठी. ह्या वर्षी पण आपण योगदान दिलेलं आहे. सर, मला आठवतं जेव्हा मराठा क्रांती मोर्चाची सुरुवात झाली त्या वर्षी आम्ही एक घोषणा केली होती की मराठी क्रांती मोर्चाचे जे काही मीटिंग्स असतील मोठ्या मोठ्या त्यासाठी आम्ही लॉन्स मोफत देऊ. त्यावेळेस पण आम्ही लॉन्स मोफत दिला सर. चार पाच वर्ष आपण इथं अनेक मीटिंग्स केलेल्या आहेत. तसेच आम्ही आज अशी घोषणा करतो आर डी तात्यांनी तात्या की आम्ही दरवर्षी हा नोव्हेंबरमध्ये मेळावा घेणार आहे आणि याचा संपूर्ण खर्च आर डी तात्यांनी मी करणार आहे. त्यामुळं दरवर्षी आपल्याला अशा मेळावे घ्यायचे. खरं तर आपला मराठा समाज खूप मोठा समाज आहे. आपण गावगाड्याचं राजकारण बघतो, आपण जिल्ह्याचं राजकारण बघतो, राज्याचं राजकारण बघतो, पण आपल्याला घरात बघायला मिळत असतात. त्यामुळे घरातले हे जे समस्या आहे आपल्या, खरोखर म्हणजे अनेक मुलं बघतो मी की त्यांचे पस्तीस चाळीस झालं लग्न जमत नाही, अनेक मुलींचा अशी समस्या आहे. आणि मला एक अशी गोष्ट जाणवते की आपले जे पालक आहे ते उद्योजकावर विश्वास ठेवायला तयार नाही. प्रत्येकाला नोकरीवाला मुलगा हवा आहे, प्रत्येक मुलीला, मुलीच्या आई वडिलांना. तर उद्योजकावर पण आपण विश्वास ठेवला पाहिजे. उद्योजक हा नोकरी निर्माण करणारा माणूस असतो. त्यामुळे मला असं सगळ्यांना सांगायचं आहे की प्रत्येकाने स्थळ बघताना कुठे ना कुठे कॉम्प्रोमाइज करून मुलगा चांगला आहे का, तो उद्योग व्यवसाय करतोय का, हे बघणं आज खूप खूप गरजेचं आहे. त्यामुळे या मेळाव्यात जे सगळे बांधव आले यांचं पुन्हा एकदा मी स्वागत करतो आणि समाजासाठी जे जे काय लागेल पुढे पण हे आम्ही करायला तयार आहोत. कुठे सरांनी आम्हाला कधी पण आवाज द्यायचा आहे आणि कुठे पण मेळावा सांगा सर, तुम्ही कुठल्या तालुक्यात सांगा, प्रत्येक तालुक्यात आपल्या ओळखीचे लॉन्स आहेत. आमचं नाशिक लॉन्स असोसिएशन आहे आणि सत्तर टक्के लॉन्स हे मराठा समाजाचे आहे. त्यामुळे आपण जर अध्यक्षांशी एकदा बोललो तर कुठल्या पण तालुक्यात आपल्याला लॉन्स मोफत मिळतील सर. त्यामुळे ती काळजी तुम्ही सोडून द्या आमच्यावरती.
म्हणजे पाच हजारपेक्षा जास्त लग्न आतापर्यंत आपल्याकडून जमलेले आहेत. आणि या पाच हजारामध्ये महत्त्वाची गोष्ट, पाचशे सदुसष्ट लग्न हे विधवा, विधूर, घटस्फोटित यांची पार पडलेले आहेत, हे लक्षात घ्या. आणि त्यामध्ये आम्ही एक नवीन असं म्हणजे सुरुवात केलेली या लग्नामध्ये की ज्या मुलांचं लग्न जमतच नाही अशा मुलांना, ज्यांचं वय तीसच्या पुढे गेले अशा मुलांना आपण विधवा घटस्फोटित सोबत लग्न करण्यासाठी आपण त्यांना प्रोत्साहन करतोय आणि ते मुलं तयार होतात. आणि याच्यातच दुसरी गोष्ट आहे की जे काही पुरुष विधूर असतील, घटस्फोटित असतील, अशा पुरुषांना आम्ही पुनर्विवाह तर त्यांचे होतात, परंतु ते काय म्हणतात की आम्हाला समोरच्या महिलेचं मूलबाळ नको सर, आम्हाला तुम्ही स्थळ सुचवा, बायको सुचवा, महिला सुचवा, फक्त तिला मूलबाळ नको. आम्ही त्यांना डायरेक्ट टाळतो, नकार देतो. मग आम्ही त्याच्यामध्ये असं प्रबोधन करतोय की ज्या पुरुषांनी समोरच्या महिलेच्या मुलाबाळांचा स्वीकार केलाय, त्यांच्यासोबत ज्यांनी लग्न केले त्या मुलाबाळांचा स्वीकार केलाय, असे आम्ही आतापर्यंत त्रेपन्न लग्न या महाराष्ट्रात लावलेले आहेत, हे लक्षात घ्या.
प्रत्येक वर्षाच्या अखेरीला नाशिक जिल्ह्यामध्ये या मेळाव्याचं आयोजन सातत्यानं करण्याचा संकल्प आयोजक माजी स्थायी समिती सभापती रमेश धोंगडे, रामकृष्ण कदम यांनी उपस्थितांना व्यक्त केला. विशेष म्हणजे पुनर्विवाह करून समोरच्या महिलेच्या मुलांचा स्वीकार करणाऱ्या पुरुषांचा सन्मान यावेळी करण्यात आला. या कृतीमुळे समाजात परिवर्तनाची दिशा निर्माण होत असून पुनर्विवाहाला प्रोत्साहन देण्याचा संस्थेचा हा उपक्रम ठरला. या मेळाव्याला महाराष्ट्रातील विविध भागांमधील वधूवर आणि पालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते, ज्यामुळे कार्यक्रमाला उत्साहवर्धक प्रतिसाद लाभला. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, नाशिक रोड.